मंडळी, दोन हजार एकोणीस सालच्या विधानसभा निवडणुकीत एकसंध शिवसेना छप्पन जागांसह दुसऱ्या क्रमांकावर होती. दरम्यान दोन हजार एकोणीस मध्ये uddhav thackeray यांनी वेगळी भूमिका घेत काँग्रेस राष्ट्रवादीसोबत महाविकास आघाडी स्थापन केली. त्यानंतर uddhav thackeray हे मुख्यमंत्री झाले. मात्र अडीच वर्षानंतर eknath shinde दोन हजार बावीस साली शिवसेनेच्या चाळीस आमदारांना घेऊन पुन्हा भाजपासोबत गेले आणि शिवसेनेची दोन शकलं झाली. त्यावेळी महायुतीमध्ये त्यांना मुख्यमंत्रीपदी विराजमान करण्यात आलं. मंडळी, शिंदे यांनी वेगळी चूल मांडल्यानंतर त्यांच्यावर आणि त्यांच्यासोबत गेलेल्या आमदारांवर uddhav thackeray, आदित्य ठाकरे आणि संजय राऊत यांनी आरोपांची राळ उठवली होती. पन्नास खोके म्हणून चिडवण्यापासून गद्दार म्हणून त्यांच्याबद्दल पर्सेप्शन क्रिएट केलं गेलं. पण तरीही eknath shinde यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि लक्षणीय निर्णयांच्या माध्यमातून त्यांनी जनतेला साथ घातली. लाडकी बहीण असो की एस टी मध्ये महिलांना पन्नास टक्के सूट देणं असो, त्यांच्या अशा अनेक निर्णयांमुळे त्यांची लोकप्रियता वाढतच गेल्याचं दिसून आलं. तसंच त्यांच्या विविध मंत्री आणि नेत्यांनीही त्यांच्यावर होणारे आरोप आणि त्यांच्याबद्दलचं गद्दारीचं नरेशन वेळोवेळी खोडून काढलं. eknath shinde हे लोकांचं मत वळवण्यात यशस्वी झाल्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये अजित पवार यांनीही त्यांचीच री ओढून राष्ट्रवादी पक्ष फोडला आणि ते सहकाऱ्यांसह महायुतीमध्ये सामील झाले. यंदा दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजप शिंदेची शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी यांची महायुती विरुद्ध ठाकरेंची शिवसेना, काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी अशी लढत झाली. त्यात लोकसभेला eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेनं ठाकरेंच्या शिवसेनेविरुद्ध तेरा जागा लढवल्या. त्यापैकी सात ठिकाणी शिंदे यांच्या उमेदवारांनी विजय मिळवला आणि ठाकरेंपेक्षा आपला जिंकण्याचा स्ट्राईक रेट चांगला असल्याचं शिंदे यांनी दाखवून दिलं. मंडळी, एकंदरीत eknath shinde यांचं सध्या राजकीय प्रस्थ वाढल्याचं दिसून येत आहे. शिवाय आता राजकीय वर्तुळात अशी चर्चा आहे की शिवसेनेचे पारंपरिक बालेकिल्ले असलेले ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि छत्रपती संभाजीनगर या तीन जिल्ह्यात सुद्धा यावेळी eknath shinde यांच्या नावाचंच कार्ड चालेल. परिणामी शिवसेनेच्या पारंपरिक बालेकिल्ल्यात शिंदे हे यावेळी ठाकरेंना वरचढ ठरतील अशी चर्चा आहे. पण ती काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, शिवसेनेचा प्रभाव असलेल्या तीन बालेकिल्ल्यांपैकी पहिला बालेकिल्ला आहे तो म्हणजे ठाणे. मंडळी, शिवसेनेचे ठाणे आणि ठाण्याची शिवसेना हे समीकरण गेली पस्तीस ते चाळीस वर्ष समस्त महाराष्ट्र अनुभवतोय. जवळपास पस्तीस ते चाळीस वर्षांपासून ठाण्यात शिवसेनेचं वर्चस्व आहे. शिवसेनेला पहिली सत्ता ठाण्यानेच मिळवून दिली होती. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि दिवंगत आनंद दिघे यांना मानणारा कडवा निष्ठावंत शिवसैनिक ही अनेक वर्ष ठाण्यातील शिवसेनेची ओळख ठरत आलेली आहे. पण शिवसेना फुटीनंतर शिवसेनेपेक्षा eknath shinde यांचं ठाण्यात वर्चस्व अधिक आहे का असा प्रश्न उपस्थित झाला होता. त्याचं कारण म्हणजे ठाणे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आणि दिवंगत नेते आनंद दिघे यांच्यानंतर eknath shinde यांनीच ठाण्यात शिवसेना वाढवली. eknath shinde ठाण्यातून चार टर्म आमदार आहेत. दरम्यान आनंद दिघेंनंतर त्यांचे शिष्य म्हणून ओळखले जाणारे eknath shinde यांचं ठाण्यात एक हाती वर्चस्व दिसून आलेलं आहे. शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर शिवसेनेतील माजी नगरसेवक, पदाधिकारी, प्रमुख नेतेही एकनाथ शिंदेसोबत गेले. सध्या शिवसेनेचे शांताराम मोरे, विश्वनाथ भोईर, बालाजी किनीकर, प्रताप सरनाईक हे बडे नेते शिंदे गटात आहेत. शिवाय ठाण्यातील शिवसेनेच्या सदुसष्ट नगरसेवकांपैकी सहासष्ट नगरसेवकांनी eknath shinde यांना जाहीर पाठिंबा दिला होता. त्यावेळी राजन विचारे यांच्या पत्नी नंदिनी विचारे या एकमेव नगरसेविका uddhav thackeray यांच्या गटात कायम राहिल्या. म्हणजे यंदा ठाणे लोकसभा मतदारसंघात शिंदेच्या सेनेचे नरेश म्हस्के तर ठाकरेंच्या सेनेचे राजन विचारे हे दोन तगडे नेते निवडणुकीच्या रिंगणात होते.
शिवसेनेतील बंडानंतर ही पहिलीच निवडणूक होती आणि त्यातही दोन्ही सेनेचे उमेदवार एकमेकांसमोर उभे ठाकले होते. त्यामुळं तिथं शिंदे विरुद्ध ठाकरे असा प्रतिष्ठेचा सामना रंगला होता. दरम्यान शिवसेना एकसंघ असताना गेल्या वेळी झालेल्या निवडणुकीत खासदार राजन विचारे हे चार लाख दहा हजार मतांच्या मताधिक्यानं विजयी झाले होते. पण यावेळी मात्र शिवसेना शिंदे गटाचे नरेश म्हस्के यांनी त्या प्रतिष्ठेच्या लढतीत तब्बल दोन लाख सतरा हजार मतांनी मैदान मारलं आणि ठाणे हा एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध केलं. म्हणजे या लोकसभेला ठाणे, कल्याण व भिवंडी यापैकी ठाणे व कल्याण या दोन जागा शिंदेंनी लढवल्या आणि या दोन्ही ठिकाणी त्यांनी आपले उमेदवार निवडून आणून ठाणे हा आपलाच गड असल्याचं अधोरेखित केलं. म्हणजे आनंद दिघे यांच्यानंतर एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात त्यांचा चांगला जम बसवलाय. ठाण्यातल्या मतदारांचं आनंद दिघे यांच्याशी भावनिक नातं आहे. जसं मुंबईत बाळासाहेब ठाकरेंसोबत आहे तसंच एकनाथ शिंदे यांनी आनंद दिघे यांचं राजकीय काम पुढे नेलं. शिवाय बंड होण्यापूर्वी त्यांनी त्यांच्यावर धर्मवीर हा सिनेमा आणला. त्यामुळे आनंद दिघे यांचे राजकीय वारसदार आपण आहोत ही प्रतिमा ठाणेकरांसमोर तयार करण्यात ते यशस्वी झाले असं राजकीय जाणकार सांगतात. आता धर्मवीर टू सिनेमाच्या निमित्तानं ते परसेप्शन त्यांनी आणखी पुढे नेलं असं म्हटलं जातं. शिवाय ठाण्यातील किमान दोन पिढ्यांना तरी एकनाथ शिंदे यांनी जवळून पाहिलं आणि वेळोवेळी मदत केली आहे. त्यांच्या अडचणींमध्ये रात्री अपरात्री धावून जाणं असेल किंवा प्रत्येक कार्यक्रमात सक्रिय सहभाग घेणं असेल हे सातत्यानं एकनाथ शिंदेंनी केलंय. शिवाय मुख्यमंत्री झाल्यापासून ते इथल्या लोकांसाठी नेहमी उपलब्ध असतात असं म्हटलं जातंय. त्यामुळे ठाणे हा त्यांचा बालेकिल्ला झाल्याचं दिसून येतंय आणि त्याचे परिणाम येत्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा दिसून येतील. म्हणजे ठाण्यानंतर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हा तळ कोकणातला भागही शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातो. त्या भागातही यंदा एकनाथ शिंदे यांचं कार्ड चालेल असं राजकीय जाणकार सांगतायत. ते कसं हे थोडक्यात पाहू. मंडळी, मुंबई ठाण्यानंतर शिवसेनेला सगळ्यात मोठी साथ कोणी जर दिली असेल तर ती कोकणवासियांनी दिलेली आहे असं दिसून येतं. नारायण राणे शिवसेनेत असताना कोकणावर शिवसेनेचे एक हाती वर्चस्व होतं, पण नारायण राणे शिवसेनेतून बाहेर पडले आणि कोकणावरचा शिवसेनेचा होल्ड थोडासा कमी झाल्यासारखं झालं. पण त्यानंतर उदय सामंत, दीपक केसरकर, भास्कर जाधव, विनायक राऊत यांसारखे काही नेते पुढे आले आणि त्यांनी कोकणात शिवसेना टिकवली. मंडळी, रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभेतून दोन हजार चौदा पासून सलग दोन वेळा विनायक राऊत हे शिवसेनेचे खासदार म्हणून निवडून आले होते. पण शिवसेनेच्या पक्षफुटीनंतर यावेळी लोकसभेला त्यांचा महायुतीच्या नारायण राणे यांनी पराभव केला आणि इथली ठाकरे गटाची ताकद मर्यादित झाल्याचं दिसून आलं. मंडळी, गेल्या विधानसभेला कोकणातून अखंड शिवसेनेतून आमदार म्हणून महेंद्र दळवी, भरत गोगावले, योगेश कदम, उदय सामंत, दीपक केसरकर, भास्कर जाधव, राजन साळवी, वैभव नाईक हे निवडून आलेले होते. त्यापैकी महेंद्र दळवी, भरत गोगावले, योगेश कदम, उदय सामंत आणि दीपक केसरकर हे आमदार सध्या एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहेत. शिवाय यापैकी उदय सामंत व दीपक केसरकर यांना मंत्रिपद देऊन एकनाथ शिंदे यांनी विशेष ताकद पुरवलेली दिसून येते. तर दुसरीकडे ठाकरे यांच्याकडे सध्या कोकणात विशेष प्रभाव पाडेल असा ताकदवान नेता दिसून येत नाही असं जाणकार सांगतायत. एकंदरीत यावेळी एकनाथ शिंदे यांचं कोकणाकडे बारीक लक्ष आहे आणि तिथल्या बलाढ्य नेत्यांमुळे शिवाय मित्रपक्षांच्या मदतीमुळे यावेळी कोकणात ठाकरेंपेक्षा एकनाथ शिंदे यांच्याच शिवसेनेचा बोलबाला राहील अशी शक्यता राजकीय जाणकार व्यक्त करतायत. आता शिवसेनेचा तिसरा पारंपरिक बालेकिल्ला म्हणजे मराठवाड्याच्या राजकारणाचं केंद्र छत्रपती संभाजीनगर जिल्हा. मंडळी, नामांतराच्या चळवळीमुळे आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या ज्वलंत हिंदुत्ववादी विचारांमुळे मराठवाड्यात आणि विशेषतः संभाजीनगरमध्ये शिवसेनेचे पाय चांगले घट्ट रोवले गेले होते. या भागात शिवसेनेची चांगली पकड झाली होती. शिवसेना एकसंध असताना गेल्या विधानसभेला इथून अब्दुल सत्तार, प्रदीप जयस्वाल, संजय शिरसाट, संदीपान भुमरे, रमेश बोरनारे, उदयसिंह राजपूत असे काही नेते निवडून आले होते. पण शिवसेनेतील पक्षफुटीनंतर कन्नड विधानसभेचे उदयसिंह राजपूत हे एकमेव आमदार वगळता इतर सर्व आमदारांनी Eknath Shinde यांना साथ दिल्याचं दिसून आलं. शिवाय या लोकसभेला Eknath Shinde यांनी संदीपान भुमरे यांना इथून उभं केलं होतं आणि अतिशय अटीतटीच्या तिरंगी लढतीत भुमरे यांना इथून निवडून आणण्यात Eknath Shinde यांना यश आलं. भुमरे यांनी तिरंगी लढतीत प्रतिस्पर्धी उमेदवार एम I एमचे इम्तियाज जलील यांच्यावर तब्बल एक लाख पस्तीस हजारांच्या मताधिक्यानं विजय मिळवला. या विजयामुळं या भागातील शिवसैनिकांमध्ये आणि नेत्यांमध्ये आत्मविश्वास वाढल्याचं दिसून आलं. मंडळी, एकंदरीतच इथला शिवसेनेचा कोर मतदार जो आहे तो सध्या Eknath Shinde यांच्या मागे उभे राहिल्याचं दिसून येतंय. शिवाय या भागातील मराठा समाजात शिंदे यांच्याबद्दल असलेलं चांगलं मत सुद्धा त्यांना निवडणुकीत फायद्याचं होत असल्याचं दिसून येतंय. दुसरीकडं uddhav thackeray यांच्याकडे या भागातून कोणताही विशेष असा मोठा प्रभाव किंवा ताकदवान असलेला नेता अद्याप ऍक्टिव्ह झालेला दिसून येत नाहीये. यामुळे Eknath Shinde हे यावेळी या शिवसेनेच्या पारंपरिक बालेकिल्ल्यात ठाकरे यांना वरचढ ठरतील असं सध्या इथलं राजकीय वातावरण असल्याचं राजकीय जाणकार सांगत आहेत. शिवाय तिथली सद्यस्थितीतील राजकीय परिस्थिती सुद्धा तशीच दिसून येत आहे. पण मंडळी, तुम्हाला याबद्दल नेमकं काय वाटतंय? शिवसेनेच्या या तीन पारंपरिक बालेकिल्ल्यात विधानसभेला Eknath Shinde यांचं कार्ड उद्धव ठाकरेंना जड जाईल का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जरा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.